मी वारंवार सांगतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन नेते किंवा भाऊच निर्णय घेतील, हे दोन भाऊच निर्णय घेतील. आज जे बोलतायत ते राजकारणामध्ये फार उशिरा आलेले आहेत. ठाकरे बंधूंना किंवा ठाकरे कुटुंबाला
अनेक वर्ष पाहतो.
तो जवळून आणि ओळखतो, म्हणून मला माहिती आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही, हे माझ्या इतकं कोणालाच माहित नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंना त्यांच्या आमदारांच्या
त्यांच्या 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 म्हणण्याला इथे अर्थ नाही. म्हणण्याला अर्थ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याच आहे. कोण काही म्हणेल याला गबाळ आणि त्या, त्याला अर्थ नाही. आमच्याकडलं कोणी काय म्हणणार नाही, त्यांच्याकडलं कोणी म्हणणार नाही. असं अशा पद्धतीने एकेकाळी महाविकास आघाडी सुद्धा होणार नाही, हे कसे एकत्र येऊन सरकार बनवतील अशी भूमिका होतीच ना. पण तरीही महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असं एक सरकार बनलं, मुख्यमंत्री झाला, तीन वर्ष सरकार उत्तम प्रकारे चालवलं. राजकारणामध्ये माणसानं कायम संयमी आणि आशावादी असायला पाहिजे. काही लोकांना अजून त्याचं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे. नुसता उठवळपणा करून राजकारणात कुठेही चालत नाही. मी कुठेही म्हणतोय, खूप संयम ठेवावा लागतो, विशेषतः जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असतो, मराठी माणसाच्या न्याय्य हक्काचा प्रश्न असतो, तेव्हा संयम आणि त्याग या दोन गोष्टी असल्याशिवाय महाराष्ट्राचं नेतृत्व आपण करू शकत नाही. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा जर आपण अभ्यास केला तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा भिन्न विचाराचे लोक एकत्र आले. मग कम्युनिस्ट पक्षाचे सगळे गट एकत्र आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, समाजवादी पक्ष आला. हे विचारांना वेगळे होते, त्यांच्या भूमिका वेगळ्या होत्या, पण हे सगळे महाराष्ट्राच्या मुंबईसह महाराष्ट्र मिळवण्यासाठी एकत्र आले. हा इतिहास राजकारणातल्या जे तरुण लोक आता येत आहेत त्यांनी थोडासा त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
शहाजी बापू असतील, योगेश कदम असतील, त्यांचं देखील म्हणणं आहे की हे दोघं बंधू एकत्र येणार नाही.
अरे सोडून द्या, कोणाची नावं घेत आहेत?
त्यामुळे सरकारमध्ये असणाऱ्या लोकांना कुठेतरी असं धसका घेता धसका घेता.
अरे सोडून द्या, काय हे काय राज्याचं राजकारण ठरवणार का? चला अरे सोडून द्या, तुम्हाला पण काय काम नाही धंदे साले. बोला, हा बोले.
सर, अमेरिका ने सर, अमेरिका ने ईरान पे तीन जगह पे हमला किया हुआ है। आप किस तरीके से देखते हैं? अमेरिका सीधे तौर से इस युद्ध में शामिल हो चुका है सर.
बात ऐसी है कि अमेरिका युद्ध में क्यों शामिल हो गया? ईरान इराक का झगड़ा, ईरान और इजराइल का झगड़ा चल रहा है, तो प्रेसिडेंट ट्रम्प को कूदने की जरूरत क्या है? प्रेसिडेंट ट्रम्प कूद भी गए हैं और ईरान पर बॉम्ब भी डाला है. जब हिंदुस्तान पाकिस्तान का संघर्ष चल रहा था तो ये मिस्टर ट्रम्प है जिसने वॉर रुकवाया.
जिसने वॉर रुकवाया और वॉर रुकवाने का बार बार क्रेडिट ले रहा है, वो विश्व में शांति लाना चाहते हैं, उनको नोबेल प्राइज चाहिए, पीस नोबेल प्राइज. और इसीलिए पाकिस्तान के जनरल मुनीर को अपने व्हाइट हाउस में लगता है डिनर को बुलाया, हमारा वॉर आपने रुकवाया. लेकिन लेकिन ईरान के पास परमाणु बॉम्ब है, ये बोलकर आप इजराइल के साथ खड़े हो गए और ईरान पर बॉम्ब डाल रहे हैं. तो मिस्टर ट्रम्प हमारे साथ क्यों नहीं खड़े हो गए, हिंदुस्तान के साथ? मिस्टर ट्रम्प, प्रेसिडेंट ट्रम्प हिंदुस्तान के साथ क्यों नहीं खड़े हो गए, जो आज इजराइल के साथ खड़े हैं? ये मोदी जी ने और उनकी सरकार ने सोचना चाहिए. आपको उल्लू बना रहा है प्रेसिडेंट ट्रम्प और उल्लू बन रहे हैं आप.
सर, भारत की अभी तो कोई भूमिका नहीं है, कोई प्रोजेक्ट नहीं आया, किस किस तरह विदेश नीति भी किस
भारत की देखिए, मोदी जी की कोई भूमिका हो ही नहीं सकती. इस सरकार को कोई विदेश नीति नहीं है. बस घूमते रहो, तालियां बजाओ, न्यूयॉर्क में जाकर ये करो, कनाडा में जाकर फोटो खींचो, कोई विदेश नीति नहीं है. पहली बार दस साल में इस सरकार को या देश का कोई विदेश नीति, कोई भूमिका ही नहीं.
माळेगाव मतदान पद्धतीने लोकशाही चालवणारे निवडणूक असून प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार लोकांना आहे, ते मतदार पार पाडतील, तेव्हा कोण विकास करणार हे मतदारच ठरवतील, असे अजितदादा पवार म्हणाले.
लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं आहे, जे काही आपल्याला घटना दिली, सहकारामध्ये जे काही नियम कायदे आहेत त्याप्रमाणे निवडणुका सगळ्या होत असतात. सहकारातल्या सहकाराच्या पद्धतीनं होत असतात. लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यांच्या नियमाप्रमाणे होत असतात आणि ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने असतील, जिल्हा बँका असतील, जिल्हा दूध संघ, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिट्या, ह्या काही सहकारी ज्या संस्था आहेत त्या सगळ्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये त्या त्या भागातले शेतकरी याबद्दलचा निर्णय घेत असतात, ते त्या संस्थेचे मालक असतात आणि ते जेव्हा पाच वर्षाच्या करता ते विश्वस्त म्हणून निवड करण्याचं काम करत असतात, तो त्यांचा पूर्ण अधिकार असतो आणि तो अधिकार पार पाडण्याचं काम आता सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे. प्रत्येकाने आपापल्या परीनं आपली आपली भूमिका माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सदोतीस गावातल्या असणाऱ्या सभासदांच्या समोर मांडलेली आहे. त्यांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे. आता त्याच्याबद्दलचा निर्णय सुज्ञ सभासद मतदार बंधू भगिनी घेतील. लोकशाही आणि त्याच्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल, कोण सातत्याने वरच्या क्रमांकाचा भाव देईल, त्या सगळ्याचे विचारपूर्वक ते निर्णय घेतील असं मला विश्वास आहे.
कुठे जाणार मला सांग ना तू. अरे कुठे जाणार सांग की. दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे या असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली.
काय तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे, आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच सदोतीस गावं आहेत. छत्रपतीला तर इंदापूर बारामती दोन तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, सोमेश्वरला बारामती पुरंदर खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे. आणि मी इथलं पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय, त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्याकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
दादा, पीडीसी
छत्रपतीप्रमाणे दादा जर माळेगावची निवडणूक बिन म्हणजे हे करण्याचा आपण का प्रयत्न केला जात नाही?
माझी तुम्हाला विनंती आहे की जे आता झालंय ते उकरून काय काढून उपयोग आहे. आता आज मतदान होतं आहे, ब वर्गाचे प्रतिनिधी इथं मतदान करतायत, बाकीच्या सदुस सदुसष्ट ठिकाणी इतर मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करतायत. मला असं वाटतं की हा प्रश्न आत्ता विचारण्याची वेळ नाही आहे, एकदा मतदान होऊ द्या, त्याच्यानंतर आपण ह्याबद्दलची विस्तृतपणे चर्चा करू. वाटल्यास तुम्ही माझी मुलाखत ठेवा, त्या मुलाखतीला उत्तर देऊ.
दादा, चोवीस ला गुलाल कुणाचा पडणार?
एवढी रंगत आली होती का कधी निवडणुकांमध्ये माळे?
ते तुम्ही ठरवायचं ना.
एवढी रंगत म्हणजे.
रंगत कुठली आली? तुम्ही मीडियाने आणली, मीडियाने आपल्या सगळीकडे बघा अमके विरुद्ध अमके, अमके विरुद्ध तमके, असं तुम्ही दाखवता. मीडिया ह्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक आहे. मीडियाने जर <clears throat> ते दाखवलं नसतं तर कुठे चर्चाही झाली नसती. अर्थात तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही ते दाखवताय, तुम्ही त्या पद्धतीनं लोकांना बातम्या सांगण्याचं काम करतायत, माहिती देण्याचं काम करताय.
दादा, प्रचाराच्या दरम्यान साहेब बोलताना असं म्हणाले की भाजपसोबत जे गेलेले आहेत किंवा जे.
दादा, पीडीसी बँकेमध्ये जे प्रकरण घडलं त्या संदर्भात आता एस I T चौकशी व्हावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली.
हे मला कुणी काय मागणी केली त्याला उत्तर मी देऊ ब देत बसत नाही, तो त्यांचा प्रश्न. आता मी तुम्हाला उत्तरं दिली, तुम्ही दुसऱ्याला विचार, अजित पवार आता असं असंच म्हणलं, तुमचं काय म्हणणं आहे? अरे तुमचं काय म्हणणं आहे? तसं माझं मत मी तुमच्या पुढं मांडलं की नाही. इतरांचं प्रत्येकाला त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल ते उत्तर देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. मला ह्यांच्या कुणाच्याही उत्तरावर माझी नो कॉमेंट्स. समजलं?
दादा दादा
दादा, चोवीस ला
पीडीसीसी बँक
वारीच्या संदर्भातला
चोवीस ला
रात्री अकरा वाजता उघडी ठेवली गेली, तुमच्या मार्गदर्शनाखाली बँक चालते, आरोप केला जातोय की.
प्रश्न आहे, वारीच्या संदर्भातला.
माझ्या मार्गदर्शनाखाली बँक चालत नाही. मी बँकेच्या डायरेक्टर पदाचा दोन वर्षापूर्वी बहुतेक राजीनामा दिलेला आहे. दोन दीड दोन वर्ष झाली असतील. त्याच्यावर तसं बघितलं तर मी एका त्या बँकेच्या विकास सोसायटीचा एक सभासद आहे, ज्याच्यावर आम्हाला पीक कर्ज मिळतं, दीर्घमुदतीचं कर्ज मिळतं, अशा पद्धतीनं आहे. माझा काही संबंध नाही. तरी देखील कुणाला काही वाटत असेल तर चौकशी करणं हे प्रत्येकाचं काम आहे. चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मला जसं तुम्ही बँकेच्या संदर्भातला प्रश्न विचारताय तसं समोरच्या पॅनलचं सगळंच राजकारण पतसंस्थेत काय ते शरद संकुलमध्ये चालतं. त्यांनाही कायद्याने ती पतसंस्था आहे, सहकारी नियमाने तिथं पतसंस्था आहे, विकास सोसायटी आहे, दूध सोसायटी आहे. तीन संस्था असताना तिथं तर कुणाला बसताही येत नाही. मी पण क म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली असती तर तिथंही त्यांनी सील ठोकलं असतं. कारण तुम्हालाही माहिती आहे की ज्या दिवशी उमेदवारी आचारसंहिता सुरू झाली तेव्हापासून ते सगळेजण तिथंच त्यांचा अड्डा आहे, तिथंच त्यांचं ऑफिस असल्यासारखं आहे. पण मला कुणी सांगितलं हे करा, मला ते तसल्यात पडायचंच नाही. ज्याचं त्याला लखलाप. तुम्ही अगदी P D C C bank P D C C bank P D C C बँकेमध्ये तिथं जे मी निळकंठेश्वर पॅनल उभं केलेलं आहे त्या पॅनलचा एक तरी सदस्य होता का? एक तरी सदस्य होता का? कुणी त्याच्यामध्ये नव्हतं. आता जे कुणी असेल त्यांना प्रश्न विचारा. मात्र तिथं आत्ताही चला, आत्ताही तिथं लोक बसलेलीच असतील आणि तुम्हालाही माहिती आहे. पण तुम्ही एक अक्षराने सांगणार नाही की सहकाराच्या नियमाप्रमाणे ह्याही पतसंस्थेमध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये कुणालाही बसता येत नाही, तिथं बसून पॅनलचा प्रचार करता येत नाही, यंत्रणा राबवता येत नाही, याद्या तिथं करता येत नाही, काय ते हे एजंटचे फॉर्म वाटप असेल, काही असेल. काल पण रात्री तिथं बसूनच सगळं राजकारण चाललं होतं. मला रात्री पण फोन आले, दादा आत्ता तिथं स्क्वॉड पाठवा, बघा काय होतंय ते. काय करायचंय, ज्याचं त्याला लखला.
दादा.